महाराष्ट्र शासनाकडून भगवान खरे यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर. मुंबई, दिनांक बारा मार्च महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या समाजभूषण पुरस्कार सोहळ्यात सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागातर्फे महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे कळवण तालुका प्रतिनिधी श्री भगवान खरे यांना सामाजिक कार्यात अग्रेसर शेषराव महाराज व्यसनमुक्ती संघटनेच्या माध्यमातून कळवण सुरगाणा पेठ तालुक्यात व्यसनमुक्ती संघटनेच्या शाखा स्थापन करत मेळाव्यांचे आयोजन अकरा वर्षापासून शेपूपाडा ते शिरपूर बुलढाणा येथे अकराशे सेवेकरांच्या समवेत पायी दिंडी यात्रा उपक्रम, दिंडीच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचे कार्य तसेच महाराष्ट्र माझा न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर राहून उत्कृष्ट व निर्भीड पत्रकारिता केल्याबद्दल वर्ष दोन हजार एकवीस बावीसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्र राज्य असे लिखित केलेले सन्मानचिन्ह तसेच सन्मानपत्र सन्माननीय प्रमुख उपस्थित यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सर्वसामान्यांसाठी काम करत असणाऱ्या व्यक्तीची दखल महाराष्ट्र शासनाने घेतल्यामुळे पत्रकार श्री भगवान खरे यांचे पंचक्रोशीतून अभिनंदन तसेच कौतुक केले जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, मुंबई.